तोच पाहिजे का? दोन अडीच वाजता वाजले ग, आता चार वाजता चोस खाते ना तू. चाय मांडला आहे स्वप्नीलसाठी, रुहीसाठी. रुहीला तोच पाहिजे. आता दोन अडीच झालेले आहेत, अडीच वाजलेले आहेत. स्वप्नील ऑफिसचं काम करून राहिला आहे आता, त्याच्याकरता चहा मांडून दिला. चला आता आम्ही चिवडा खात आहोत. हो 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 मुरमुरे फुटाण्याचा कच्चा चिवडा. रू घे ना ग, घे ना, पहिले हेच घेते का?
आता मी याची ड्रॉइंग केली.
खाली जासाठी फक्त.
तर ते दोन.
अच्छा, तोडून टाकशील का?
हा.
पहा किती दिमाग लावलाय तिनं. सोप्या इथचा सोफा इथं घसरवून वरची क्लिप उघडासाठी, बाहेर जासाठी.
कोण?
अभ्यासात तशी दिमाग नाही लावणार.
खुल्ली.
मम्मी, माझं माझ्याकडनं फॅन लावू का?
हो, हा इथं होता सोफा, इथे नेला आणि क्लिप खोलली बघा.
आणि खुल्ली.
करा, चला लवकर स्विच ऑफ करा आता.
केला मी ना.
सव्वा नऊ वाजले आता. आमचे जेवण वगैरे झाले म्हणा.
केलं आता, केला केलं.
केला ना?
हो.
आम्ही जेवलो म्हणा, मी जेवली म्हणा. हा मन आजचा व्हिडिओ कसा वाटला म्हण ए Ruhi,
लाईक केला केला ना.
शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.
बॉक्समध्ये.
आम्ही आज श्रीखंड खाल्लं म्हणा, आहे ना रू ना?
हा पागल.
हो, कोणी आणलं होतं? बाबा, बाबांनी आहे ना?
आता नाही खाता.
बाबांनी रुहीसाठी श्रीखंड आणलं होतं. आम्ही सगळ्यांनी श्रीखंड खाल्लं, पोळी खाल्ली, भात बेसन बनवलं होतं, आहे ना? छान छान. आता आता आमची Ruhi झोपते. चला आता लवकर झोपा. चला द्या आता. गुड नाईट म्हणा रू.
गुड नाईट पागल.
Good night.
बाजी.